Hello friends, royal chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण सारखी सारखी वाईट नजर लागते, स्वतःला लागलेली नजर स्वतःच कशी काढायची त्याच्यासाठी सोपे उपाय आहेत, ते काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
नजर लागली की व्यक्तीच्या जीवनामध्ये प्रगती होण्याच्या अडचणी येतात. त्यासाठी काही सोप्या टिप्स आहेत, त्या वापरून आपल्याला स्वतःला नजर लागलेली असेल तर त्याचा उतारा आपण काढू शकतो. नजर दोष लागलेल्या व्यक्तीच्या जीवनामध्ये बऱ्याच प्रकारच्या परेशानी यायला सुरुवात होते. आपले आरोग्यापासून आपल्या कामामध्ये सफलता मिळण्यासाठी बऱ्याच अडचणी येतात. नजर लागलेल्या व्यक्तीला प्रत्येक क्षेत्रामध्ये निराशा येते. जर एखाद्या व्यक्तीला कोणत्या वाईट व्यक्तीची नजर लागली तर त्याची साऱ्या कामामध्ये त्याला असफलता येते. मग त्या व्यक्तीला कोणत्यासुद्धा कामामध्ये लक्ष लागत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार नजर लागणे किंवा नजर दोषला नकारात्मक ऊर्जाशी जोडले जाते. त्यामुळे शारीरिक आरोग्यापासून सफलता मिळे मिळणे ह्यामध्ये अडचणी येत राहतात. चला तर मग बघूया नजर लागण्याची कोणती लक्षणे आहेत व आपली स्वतःची नजर कशी उतरवायची. नजर लागण्याची कोणती लक्षणे आहेत? जर कोणाच्या घराला नजर लागली तर घरामध्ये वारंवार क्लेश होत राहतात. घरामध्ये चोरीच्या घटना होतात व त्या घरामध्ये नेहमी अशांती राहते. घरातील सदस्य कोणत्या ना कोणत्या रोगाने त्रस्त राहतात. वाईट नजर लागल्यामुळे घरामध्ये दारिद्र्यता येते. जर कोणाचा उद्योगधंद्याला नजर लागली असेल तर तेव्हा उद्योग व्यापार ठप्प होत जातो. बिझनेसमध्ये फायदा होण्याच्या ऐवजी नुकसान होत जाते. जर कोणत्या व्यक्तीला वाईट व्यक्तीची नजर लागली तर नजर लागलेली व्यक्ती कोणत्या तरी वाईट संगतीत फसून जाते. त्याची कामं होणार असतील तर ती बिघडत जातात. त्याचबरोबर कोणत्या ना कोणत्या रोगाने ती व्यक्ती त्रस्त राहते. स्वतः नजर कशी काढायची? व्यापारामध्ये नजर लागली असेल तर ती कशी काढायची? जर कोणत्या व्यक्तीच्या व्यापाराला नजर लागली असेल तर त्याने स्वतः नजर कशी काढायची? तर व्यापाराच्या जागी चारही कोपऱ्यामध्ये एक एक खिळा ठोकायचा. असे केल्याने व्यापाराला लागलेली नजर उतरेल. घराला लागलेली नजर कशी उतरवायची? जर कोणाच्या घराला नजर लागलेली असेल तर शुक्रवारच्या दिवशी अशोकाच्या झाडाची पाने घेऊन त्याची एक माळ बनवून मुख्य दरवाजावरती लावा. असे केल्याने घराला लागलेली नजर लवकरच दूर होईल. मुलांची नजर कशी काढायची? जर तुमच्या मुलाला नजर लागलेली आहे तर एका कापसाची एक लांबट वात घेऊन ती वात मोहरीच्या तेलामध्ये बुडवून ठेवा. मग ती वात घेऊन मुलाच्यावरून तीन वेळा ती उतरवा.
असे केल्याने मुलाला लागलेली नजर दूर होईल. स्वतःची नजर कशी उतरवावी? लोखंडाची एक अंगठी घाला. जर आपल्याला सारखी सारखी नजर लागत असेल तर त्यापासून वाचण्यासाठी हातामधील मधल्या बोटामध्ये लोखंडाची अंगठी घाला. काळा धागा बांधा. जर आपल्याला असे वाटत असेल की आपल्यावर कोणाची तरी वाईट नजर आहे तर आपल्या हाताला काळा धागा बांधा. असे केल्याने वाईट नजर दूर होईल. हनुमानजीचा सिंदूर लावा. स्वतःची नजर काढण्यासाठी हनुमानजीच्या मंदिरामधून शेंदूर आणून कपाळावरती लावू शकता. त्यामुळे वाईट नजर दूर होईल. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.